नमस्कार मित्रांनो, U-DISE plus दोन हजार चोवीस पंचवीसचा आणखी एक महत्त्वाचा व्हिडिओ आता आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण U-DISE plus दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये जे स्कूल पोर्टल आहे त्यामध्ये आपल्याला काय काय तिथे माहिती भरायची आहे किंवा जो डीसीएफ फॉर्मॅट आहे तो आपण कसा डाउनलोड करायचा आणि तिथे माहिती वगैरे आपल्याला कोणती भरावी लागणार आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती बघितलेली होती. तर मित्रांनो, स्कूल प्रीफिल्ड फॉर्म जो आहे म्हणजे D C F form data capture format, यामध्ये आता आपल्याला या सत्राची जी माहिती भरायची आहे, ऑनलाईन करायची आहे, ती माहिती आपण कशी भरायची याचा LIVE DEMO आता आपण पाहणार आहोत. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, U-DISE plus दोन हजार चोवीस पंचवीसचा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे स्कूल पोर्टलचा. स्कूल प्रीफिल्ड फॉर्म म्हणजे शाळा सुविधाची जी माहिती आहे तो फॉर्म आपण कसा भरायचा याचा LIVE DEMO आता मी आपल्याला दाखवणार आहे. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो बघा, U-DISE plus दोन हजार चोवीस पंचवीस करिता आपल्याला जो डीसीएफ फॉर्म भरायचा आहे म्हणजे Data Capture Format हा आपल्याला कशा पद्धतीने भरता येणार आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण हा फॉर्मॅट आपण कसा डाउनलोड करायचा आणि याची प्रिंट वगैरे कशी काढायची हे बघितलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये अगोदर हा फॉर्म भरून घ्यायचा आहे आणि त्यानंतरच आपल्याला ऑनलाईन करायला घ्यायचा आहे ही माहिती. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण ऑनलाईन कशी करायची ते बघणारच आहोत. तर बघा, या व्हिडिओमध्ये आपण हा जो फॉर्मॅट काढलेला आहे, आता मी माझ्या शाळेची ही संपूर्ण माहिती भरून घेतली आहे. तर मित्रांनो, यामध्ये बरेचशा गोष्टी या भरलेल्या असणार आहे, आपल्याला जास्त काही भरावं लागणार नाही आहे, फक्त जे काही चेंजेस असतील ते आपल्याला भरून घ्यायचे आहे. तर बघा, हा माझ्या शाळेचा फॉर्मॅट आहे आणि आपण हा सविस्तरपणे पूर्ण बघणार आहोत. व्हिडिओ थोडा मोठा होणार आहे परंतु आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. तर बघा, U-DISE plus data capture format for academic year दोन हजार चोवीस पंचवीस. माझ्या शाळेचं नाव इथे आहे Z P primary school Toyagondi. School category इथे असणार आहे. यामध्ये शाळेची जनरल माहिती आपल्याला दिसणार आहे आणि आपण दुसऱ्या पेजवर जाणार आहोत इथून बघा. तर हे असणार आहे section one A basic school profile. तर यामध्ये शाळेची सामान्य माहिती आपल्याला दिसणार आहे. तर शाळेचा U-DISE code, शाळेचं नाव वगैरे संपूर्ण पत्ता शाळेचा इथे ऑलरेडी भरून असणार आहे आणि हा चेंज वगैरे होणार नाही आहे. इथे लॅटिट्यूड लॉंगिट्यूड वगैरे सर्व असणार आहे आणि इथे मोबाईल क्रमांक वगैरे असणार आहे. जर काही बदललेलं असेल तर आपण ते चेंज करून घेऊ शकता. जर आपल्या शाळेची वेबसाईट असेल तर आपण ते इथे टाकून घेऊ शकता. त्यानंतर ऑनलाईन करताना आपल्याला ते भरता येणार आहे. तर बघा, मी माझ्या शाळेची वेबसाईट तयार केलेली आहे, ते सुद्धा मी इथे टाकून घेतलेली आहे. त्यानंतर इथे इन्चार्ज टाईप म्हणून आहे, तर यामध्ये ऍक्टिव्ह ऍक्टिंग हेड टीचर म्हणून ते ऑलरेडी इथे आलेलं आहे, तेच आपल्याला तिथे ठेवायचं आहे. त्यानंतर बघा, हा जो तिसरा तिसरा पेज आहे याचं, यामध्ये आपल्याला संपूर्ण माहिती इथे दिसणार आहे. जसं इन्चार्ज नेम, त्यानंतर मोबाईल क्रमांक वगैरे जे काही असेल, मोबाईल क्रमांक बदललेला असेल तर आपण चेंज करून घेऊ शकता. त्यानंतर इथे ईमेल वगैरे टाकून घ्यायचं, तर मी तो सध्या टाकलेला नाही आहे. त्यानंतर इथे शाळेची काही माहिती असणार आहे, ती संपूर्ण भरलेली असणार आहे. जिथे आपल्याला भरलेली माहिती नाही ती आपल्याला फक्त भरून घ्यायची आहे. तर बघा, प्री प्रायमरी, अप्पर प्रायमरी इथे संपूर्ण माहिती इथे भरलेलीच आहे.
आलो तर
म्हणजे वर्ग जे आहे म्हणजे lowest and highest class in school, म्हणजे शाळेतील खालचा आणि वरचा वर्ग. तर खाल खालचा वर्ग एक आहे आणि वरचा वर्ग चौथा आहे. तर त्यामुळे ऑलरेडी हे भरलेलं आहे मित्रांनो आणि हे चेंज होणार नव्हतं, त्यामुळे इथे काही चेंजेस नाही. जे चेंजेस आहे ते मी आपल्याला इथे दाखवणार आहे. संपूर्ण माहिती भरलेली आहे. जसं आता रिस्पॉन्डंट नेम म्हणून आहे, मी माझंच नाव टाकलेलं होतं, त्यानंतर नंबर आणि त्यांचा ईमेल, तर ईमेल इथे मी टाकून घेतलेला आहे. त्यानंतर हे एक महत्वाचं आहे इथे, when does the academic session start and end date. तर म्हणजे शैक्षणिक वर्ष आपलं सत्र कधी सुरू झालं आणि कधी संपणार आहे ते इथे टाकायचं आहे. तर बघा, आमच्या विदर्भामध्ये एक सात दोन हजार चोवीस ला सुरू झालेलं आहे आणि ते एकतीस चार दोन हजार पंचवीस ला समाप्त होईल. त्यानंतर शाळेची स्थापना वगैरे इथे वर्ष येणार आहे, ते सर्व माहिती सारखीच आहे, त्यामुळे ते भरलेली आहे ऑलरेडी. त्यानंतर इथे बघा, जे चेंजेस आहे ते मी आपल्याला दाखवणार आहे. तर इथे language as a subject mention maximum three languages म्हणून आहे इथे. तर हे जे आहे म्हणजे मराठी भाषेचे किती विद्यार्थी, तर ते विद्यार्थी संख्या फक्त मला इथे चेंज करावी लागलेली आहे. त्यानंतर इकडे काही छोटे मोठे चेंजेस आहे, जसं is the this is a minority manage school, तर हे नो मध्ये येणार आहे. इथे ऑप्शन मध्ये असणार आहे मित्रांनो, यस जर असेल तर एक लिहायचं आहे आणि नो असेल तर दोन लिहायचं आहे. तर त्या पद्धतीने मी इथे माहिती भरून घेतलेली आहे. आपल्याला वाचल्यानंतर हे लक्षात.
तर बघा येणार आहे.
इथे एक महत्वाचा मुद्दा आहे यामध्ये, distance of school in kilometre from the nearest government aided school. तर जसं प्रायमरी स्कूल आपल्या शाळेपासून किती दूर आहे, तर प्रॉपर आपली प्रायमरी असल्यामुळे मी इथे झिरो केलेलं आहे. त्यानंतर अप्पर प्रायमरी आमच्या शाळेपासून पाच किलोमीटर अंतरावर आहे. त्यानंतर फ्रॉम सेकंडरी स्कूल आठ किलोमीटर अंतरावर आहे आणि higher secondary school junior college हे पंधरा किलोमीटर अंतरावर आहे. तर ते अंतर इथे टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर whether the school is approachable by all weather roads, म्हणजे सर्व ऋतूमध्ये तिथे जाण्यासाठी रोड वगैरे बरोबर आहे का, तर यस किंवा नो करायचं होतं, यस केलेलं आहे मी. त्यानंतर number of instructional days previous academic year, मागील सत्राचे ते दिवस इथे लिहायचे आहे, शाळादारी दिवस, तर ते मी इथे टाकून घेतलेले आहे. तर आपल्याला अशा पद्धतीने ही माहिती भरून घ्यायची आहे. तर आपण थोडं फास्ट जाणार आहोत, आपल्याला ही माहिती वाचल्यानंतर कळणारच आहे, तर मी आपल्याला थोडक्यामध्ये हे सांगणार आहे. तर बघा, त्यानंतर इथे अंगणवाडीची माहिती आहे मित्रांनो इथे. तर अंगणवाडीचा इथे कोड टाकून घ्यायचा. मी पूर्ण कोड टाकलेला नाही आहे, मी ते दुसऱ्या नंतर टाकणार आहे दुसऱ्या दिवशी. त्यानंतर इथे त्या अंगणवाडीचे विद्यार्थी किती आहे ते टाकायचं आहे. इथे अंगणवाडीची माहिती आपल्याला वाचल्यानंतर लक्षात येणार आहे. त्यानंतर वेदर बालवाटिका वगैरे त्या अंगणवाडीत आहे का ते आलेलं आहे इथे. त्यानंतर इथे आपल्या शाळा स्तरावर तर मित्रांनो बघा इथे आपल्या शाळा स्तरावर जे शाळा भेटी होतात अधिकाऱ्यांच्या त्याची संख्या वगैरे इथे लिहायची आहे. जसं नंबर ऑफ अकॅडमिक इन्स्पेक्शन म्हणजे शाळा तपासणी एक वेळा, त्यानंतर सी आर सी कडून व्हिजिट झालेले चार, त्यानंतर ब्लॉक तालुका लेवलवरून व्हिजिट झालेली एक आणि जिल्हा लेवलवर झिरो. हे आता आपल्या व्हिजिट नुसार आपल्याला ते भरून घ्यायची आहे माहिती सर्व. त्यानंतर हे खालची माहिती सुद्धा आपल्याला इथे नंबरिंग करून घ्यायचं आहे, यस किंवा नो अशा पद्धतीने. तर बघा हे संपूर्ण माहिती मी भरलेली आहे. त्यानंतर आता आपण इकडे जर पाहिलं हे आठ नंबरचं पेज आहे, यामध्ये सुद्धा यस नो माहिती आहे, जास्त काही तेवढं नाही आहे यामध्ये. त्यानंतर ही एक माहिती आहे इथे. तर वर्गाची आहे बहु बहुवर्ग म्हणजे एका रूममध्ये किती वर्ग बसतात त्या पद्धतीचे आहे. तर मी तिथे टाकून घेतलेलं आहे, पहिल्या रूममध्ये पहिला दुसरा आणि दुसऱ्या रूममध्ये तिसरा चौथा वर्ग म्हणून. तर ही सुद्धा माहिती आपल्याला अगदी सोप्या पद्धतीने भरता येणार आहे. त्यानंतर number of days mid day meal served under P M Poshan म्हणजे शालेय पोषण आहार किती दिवस विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आला त्या ती माहिती आहे, ही मागच्या सत्राची असणार आहे, लास्ट अकॅडमिक इयर म्हणून आलेला आहे इथे. तर ते दिवस आपल्याला इथे टाकून घ्यायचे आहे, आठवड्यामध्ये, महिन्यामध्ये आणि टोटल दिवसमध्ये. तर मी ते ते सुद्धा टाकून घेतलेले आहे तिथे. त्यानंतर बघा आपण आता समोर जाणार आहोत. इथे आपल्याला काही माहिती भरायची आहे. आपल्या पाठ्यपुस्तक वगैरे आपल्याला जे मिळतात त्या संदर्भात आहे. यस नो मध्ये हे लिहायचे आहे आणि काही आकडे सुद्धा इथे टाकावे लागणार आहे, तर ते सुद्धा माहिती मी भरलेली आहे. त्यानंतर बघा की परफॉर्मिंग इंडिकेटर म्हणून आहे, तर ही सुद्धा माहिती आपल्याला भरता येणार आहे अगदी सोप्या पद्धतीने. आपल्याला वाचल्याबरोबर ते लक्षात येणार आहे. महत्वाच्या माहिती आपण पाहणार आहोत इथे फक्त. तर बघा फॉर्मॅट थोडा मोठा आहे मित्रांनो, व्हिडिओ थोडा मोठा होईल परंतु आपल्यासाठी अत्यंत महत्वाचा असणार आहे. तर बघा school safety and other parameters म्हणून आहे. शाळा सुरक्षेसंदर्भात इथे काही प्रश्न विचारलेले आहेत, ते आपल्याला यस नो मध्ये त्याचे संपूर्ण उत्तर इकडे द्यायचे आहे. तर हे वाचल्यानंतर आपल्याला लक्षात येणार आहे. त्यानंतर समोर जाणार आहोत आपण इथे रिसिप्ट अँड एक्सपेंडिचर, म्हणजे आपल्याला शाळा स्तरावर जे काही अनुदान वगैरे राहते त्याची माहिती आहे इथे. तर आपल्याला जे काही अनुदान वगैरे मिळालेलं असेल मागच्या सत्रामध्ये वगैरे, तर त्याची माहिती आपल्याला तिथे द्यायची आहे. तर ते वाचल्यानंतर आपल्या लक्षात येणार आहे. मी त्या पद्धतीने इथे भरून घेतलेली आहे. त्यानंतर इकडे शाळेमध्ये I C T room वगैरे अवेलेबिलिटी आहे इथे आहे का, तर आमच्याकडे I C T item वगैरे नाही आहे, स्पोर्टचे सुद्धा साहित्य नाही आहे, फक्त लायब्ररी बुक आहे, ते मी इथे यस केलेलं आहे. यस साठी एक आहे आणि नो साठी दोन हा अंक वापरायचा आहे तिथे. त्यानंतर समोर जर आपण गेलो तर इथे बघा, हे सेक्शन टू असणार आहे. इथून यामध्ये असणार आहे फिजिकल फॅसिलिटी, इक्विपमेंट, कॅम्प्युटर आणि डिजिटल इनिशिएट. तर मित्रांनो बघा, यामध्ये आपल्याला शाळेचे जे काही भौतिक सुविधा आहे त्याची माहिती इथे येणार आहे. तर यामध्ये बघा स्कूल बिल्डिंग स्टेटस, तर यामध्ये आपल्याला एक साठी प्रायव्हेट असणार आहे, दोन साठी रेंटेड, तिसऱ्यासाठी गव्हर्नमेंट ऑन, चौथ्यासाठी government school in a rent free building, अशा पद्धतीने हे नंबरिंग इथे दिलेले आहे. त्यानुसार आपल्याला ते आपली बिल्डिंग कोणत्या ह्याच्यात ते टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा संपूर्ण माहिती ते इथे डिटेल त्याची भरायची आहे. त्यानंतर इकडे सुद्धा त्याच पद्धतीने आपल्याला भरता येणार आहे. ते वाचल्यानंतर आपल्याला अगदी सोप्या पद्धतीने लक्षात येणार आहे. त्यानंतर बघा इकडे आपल्याला number of classroom having fans, जर इथे एक मुद्दा आहे दोन पॉईंट पाच मध्ये whether the electricity connection is available in the school, तर जर यस असेल तर बघा इथे यस साठी एक आहे, नो साठी दोन आहे आणि यस बट not functional म्हणजे आहे परंतु वापरत नाही, तर यासाठी तीन आहे. तर आमच्याकडे आहे परंतु वापरत नाही म्हणजे ते कनेक्शन काढलेलं आहे, त्यामुळे मी तीन हा अंक वापरलेला आहे. त्यानंतर यामध्ये काही आहे फॅन वगैरे आहे का, एसी आहे का, हीटर आहे का, तर ते सर्व झिरो वगैरे मी करून घेतलेलं आहे. तर वाचल्याबरोबर आपल्या अगदी सहजपणे लक्षात येणार आहे. त्यानंतर does the school have toilets, तर यस किंवा नो तिथे करून घ्यायचं आहे, ते मी करून घेतलेलं आहे. तर मित्रांनो बघा, मी हा जो फॉर्म आहे हा पेन्सिलने भरलेला आहे, कारण जर काही चेंज करायचं काम पडलं तर अगदी सहजपणे ते करता येणार आहे. त्यानंतर बघा हा एक महत्वाचा मुद्दा असणार आहे. यामध्ये इथे आपल्याला डिस्क्रिप्शन हे जे आहे टॉयलेट वगैरे त्याची माहिती आहे आणि ही सर्व नंबरिंग आपल्याला इथे करायची आहे, जे अवेलेबल असेल त्यानुसार, अवेलेबल आणि फंक्शनल, टोटल फंक्शनल यानुसार वापरात आहे का, टोटल किती आहे, वापरात किती आहे, अशा पद्धतीचं आहे. ते वाचल्याबरोबर आपल्या लक्षात येणार आहे. ते हँडवॉश वगैरे आहे का, यस नो आहे इथे. त्यानंतर टॉयलेट फॅसिलिटी अवेलेबल आहे का, हे सर्व यस नो मध्ये आपल्याला द्यायचं आहे. त्यानंतर number of wash point, हँडवॉशचे point किती आहे, ते चार पॉईंट आहे आमच्याकडे, तर मी ते तिथे मेन्शन केलेले आहे. अशा पद्धतीने आपल्याला ते भरायचं आहे.
त्यानंतर बघा, इकडे जर आपण आलो पेज नंबर सोळावर, तर इथे सुद्धा त्या संदर्भात काही माहिती असणार आहे. जसं लायब्ररी अवेलेबल, तर मी यस नो मध्ये एक केलेला आहे, म्हणजे यस केलेला आहे आणि टोटल नंबर ऑफ बुक्स तिथे टाकून घेतलेला आहे. पंचे पंचेचाळीस पुस्तकं अवेलेबल आहे लायब्ररीमध्ये, तर मी ते टाकून घेतले. त्यानंतर रीडिंग कॉर्नर म्हणजे वाचन कोपरा, तो सुद्धा एक आहे आणि त्यामध्ये बारा असे साहित्य आहे किंवा पुस्तकं आहे असं ते मी तिथे लिहून घेतलेलं आहे. त्यानंतर does the school have a full time librarian, तर यस नो मध्ये हे संपूर्ण आपल्याला माहिती भरायची आहे आणि हे मी भरून घेतलेली आहे. त्यानंतर माहिती खूप सोपी असणार आहे मित्रांनो. आणि आता आपल्याला युडायस मध्ये आपल्याला तीन सेक्शन मध्ये माहिती भरायची असते, तीन पोर्टलवर, त्यामुळे इथे फक्त आता शाळेची माहिती अवेलेबिलिटी आपल्याला भरावी लागणार आहे. विद्यार्थ्यांची माहिती आपण स्टुडंट मॉड्यूलमध्ये आणि शिक्षकांची माहिती टीचर मॉड्यूलमध्ये भरत आहोत, त्यामुळे हे सेपरेट असणार आहे. तर बघा, फर्स्ट एड अवेलेबल आहे का, तर असेल तर होय करा, नसेल तर नो करा. तर मी बघा इथे दोन केलेला आहे, म्हणजे नो नाही आहे सध्या. तर इथे संपूर्ण ते माहिती भरायची आहे आपल्याला. हँड रेल वगैरे आहे का, त्यानंतर स्पेशल एज्युकेटर, तर हे जर क्लस्टर लेवलवर आहे आमच्याकडे तर ते मी टाकून घेतलेलं आहे दोन नंबर इथे. त्यानंतर does the school have dustbin for collection of waste, तर कचरा टाकण्यासाठी डस्टबिन आहे का अशा पद्धतीचं आहे ते विचारलेलं. तर प्रत्येक क्लाससाठी आहे का, टॉयलेटसाठी आहे का, किचनसाठी आहे का, तर क्लाससाठी आहे परंतु टॉयलेट आणि किचनसाठी नाही आहे, तर मी तिथे दोन दोन करून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने ते माहिती भरायची आपल्याला, वाचल्याबरोबर अगदी सहजपणे आपल्या लक्षात येणार आहे ते. त्यानंतर बघा इथे आपल्या शाळेमध्ये कोणकोणत्या सुविधा आहे किंवा कोणकोणते आयटम आहे, जसं म्हणजे आपले जे टेक्निकल बाबीमध्ये जे आयटम येतात ते कोणकोणते आयटम आहेत, जसं टॅबलेट असेल, पीसी असेल, डिजिटल बोर्ड वगैरे. तर हे काहीच नाही यापैकी, फक्त आमच्याकडे स्मार्ट टीव्ही आहे आणि तो सुद्धा वापरात नाही आहे. तर बघा इथे दोन कॉलम आपल्याला दिसणार आहे, total number of units available आणि number of functional unit available. Functional unit म्हणजे ते वापरात आहे का, उपलब्ध किती आहे आणि वापरात किती आहे, असा अशा पद्धतीचं आहे ते. तर आमच्याकडे फक्त स्मार्ट टीव्ही होता, तो सुद्धा आता वापरात नाही आहे, मागच्या सत्रामध्ये तो वापरामध्ये होता. तर अशा पद्धतीची ही माहिती आपल्याला इथे भरून घ्यायची आहे. अगदी सोप्या पद्धतीने ते आपल्याला भरता येणार आहे. इंटरनेट सुविधा वगैरे आहे का हे इथे विचारलेलं आहे, तर असेल तर हो दोन यस करा, म्हणजे एक करा, नसेल तर दोन तिथे लिहावं लागणार आहे. आमच्याकडे इंटरनेट वगैरे काहीच नाही आहे, त्यामुळे मी तिथे टाकून घेतलेलं आहे ते. त्यानंतर बघा इथे काही मुद्दे आहेत ते सुद्धा आपल्याला भरता येणार आहे अशा पद्धतीने. आणि सगळ्यात शेवट इथे Does the school have a following facility? तर खालील सुविधा शाळेमध्ये अवेलेबल आहे का? Whether the I C T based tool are being used for teaching. तर हे सगळं आमच्याकडे नो नो आहे, कारण I C टीचं काहीच तिथे अवेलेबल नाही आहे आमच्याकडे, त्यामुळे मी सर्व ते नो म्हणजे दोन नंबर तिथे टाकून घेतलेला आहे. त्यानंतर does the school have a digital library? Digital library आहे का? तर इथे सुद्धा नो आलेला आहे. आणि नंबर ऑफ ई बुक्स, तर हे सुद्धा तिथे नोच आलेला आहे. तर मित्रांनो, सांगण्याचं तात्पर्य अगदी आपण थोडक्यामध्ये हा फॉर्म बघितलेला आहे, परंतु आपणाला जे आपलं युडायस पोर्टल आहे, स्कूल पोर्टल, त्यामध्ये जी माहिती आपल्याला ऑनलाईन करायची आहे शाळेची, त्यामध्ये आपल्याला हा फॉर्म अगोदर भरून घेणं खूप आवश्यक असणार आहे. त्यानंतरच आपल्याला ते ऑनलाईन करायला घ्यायचं आहे. तर कालच्या व्हिडिओमध्ये आपण हा फॉर्म आपल्याला कशा पद्धतीने काढता येणार आहे आणि त्या पोर्टलवर आपल्याला माहिती कशा पद्धतीने भरायची आहे, कोणता टॅब आलेला आहे, याची संपूर्ण सविस्तर माहिती बघितलेली होती. आणि आज आपण हा फॉर्म प्रत्यक्ष काढून याची माहिती आपण या हे जे प्रपत्र आहे यामध्ये आपण हा फॉर्मॅट आपल्या शाळेची माहिती कशी भरायची हे सुद्धा बघितलेलं आहे. मी माझ्या शाळेची संपूर्ण माहिती इथे भरलेली आहे आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये आता आपण हे पूर्ण माहिती ऑनलाईन करणार आहोत. ऑनलाईन करताना सुद्धा खूप लवकर होणार आहे मित्रांनो तिथे, कारण जास्त माहिती आपली आपल्याला भरायची नाही आहे. तर आपल्या शाळेची माहिती सुद्धा आपण अशा पद्धतीने भरून घेऊ शकता. तर मित्रांनो, या व्हिडिओमधून आपल्याला एक आयडिया येणार आहे आपल्या शाळेची माहिती आपल्याला कशा पद्धतीने भरायची आहे. तर अपेक्षा आहे आपल्याला ही माहिती समजली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असाच एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.